खऱ्या अर्थाने विकासासाठी जी तुम्ही आपण बोललोय त्या विकासासाठीच आम्ही तो पूल बोलून गेलो की विकासासाठीच, नागरिकांच्या विकासासाठीच आम्ही एकत्र येऊन लढणार आहे. बैठकीमध्ये हाच विषय झाला की नागरिकांचा रोष होता विकासासाठी, त्या विकासासाठी आपण आपण युती आलेल्या युतीमध्ये आम्हाला जाऊन समोर लोकांना सांगायला पाहिजे जी प्रलंबित कामं आहे ती प्रलंबित कामं मार्गी लागली पाहिजे. उदाहरणार्थ पाणी, रस्ते, विविध कामं आहे, विकास या मूलभूत सुविधा आहेत, याच्याकरता भरघोस निधी आपण युतीमध्ये आहे. त्याच्याकरता आता युतीमध्ये झाल्यानंतर ना आमचे नाराजी दूर झाले, आश्वासन दिले आहे विकास कामाचं. आता आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास कामाचा भरघोस पर्यंत आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय रवींद्र साहेब प्रदेश अध्यक्ष, आता आम्ही एकच आहे सरकारमध्ये, तर त्यांनी दोघांनी निधी देऊन आमच्या प्रभागाचा विकास करावा. बावीस क्रमांकाचा विकास कामासाठी नाराजी आमची दूर करून घेतो. ज्या गोष्टीची होती विकास झाला पाहिजे बावीस क्रमांक निवडून, तेव्हा लोक आम्हाला दारात उभे करणार आहेत.
सन्माननीय देवेंद्र फडणवीस, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चौघांनी एकत्र आलेलो आहोत. खऱ्या अर्थाने विकास म्हात्रे विकासासाठी धडपडत होते आणि ते योग्य आहे, परंतु विकासासाठी विकासाला प्रकाश देण्यासाठी आज त्यांना प्रकाश दिलेला आहे. त्यामुळे हे आम्ही दोघं जण मित्र आहोत, पहिलेपासून मित्र होतो. ही फक्त राजकीय लढाई असते पंधरा दिवसासाठी, हे काय कायमस्वरूपी वैर नव्हतं. फक्त ते वेगळ्या पक्षातून लढले असते, मी वेगळ्या पक्षातून होतो, पण सुदैवाने वरिष्ठांनी निर्णय घेतलेला आहे आणि दोन्ही मित्रांना परत एकत्र दिलेलं आहे. त्यामुळे संघर्षाचा टोकाचा हा प्रश्नच राहिलेला नाही. त्यामुळे विकासासाठी विकास म्हात्रे धडपडत होते, ते विकासावर प्रकाश टाकण्यासाठी मला त्यांच्या जोडीला दिलेला आहे.